नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की आमची अक्कलकोटची म्हणजे जी दर्शन होतं आणि अक्कलकोटची आमची जी म्हणजे एक दिवसाची जी ट्रिप होती किंवा स्वामी महाराजांना आम्ही जे भेटायला गेलतो त्यामध्ये काय काय गोष्टी केल्या आणि काय काय नाही. तर तुम्ही जे आधी बघितलं की जे मी लाडूचं परतत होते, म्हणजे जे काय करत होते, जी काय प्रोसेस असते, तर मला जायचं होतं अक्कलकोटला. तर आमचं चाललेलं की देवदेव करायला जायचं दिवाळीच्या सुट्ट्यांनंतर, जे चार दिवस सुट्ट्या होत्या, पण काही कारणानिमित्त ते टळलं. पण म्हणलं आता जर का देवदेव करायचं नाही आहे, म्हणजे तुळजापूर पंढरपूर जे सगळं जे देवदेव असतं ते जर का नाही करायचं आहे, तर कमीत कमी खूप दिवसाची, खूप वर्षांची म्हणू शकतो, खूप वर्षांची जी अपेक्षा इच्छा होती की आणि त्याचबरोबर ज्या जेव्हापासनं स्वामी कळायला लागले, जेव्हापासनं आपले दत्तगुरू कळायला लागले, तेव्हापासनं अशी इच्छा होते की अक्कलकोटला, गाणगापूरला जावं, पिठापूरला जावं. पण एवढं तर नाही, पण कमीत कमी अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे अशी खूप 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 इच्छा होती. आणि त्यांच्या कृपेने आज हा योग आलेला होता. तर शनिवारी ज्या दिवशी होती पांडव पंचमी, त्या दिवशी आम्ही निघालो. शक्यतो डिसाईड झालं होतं की सकाळी सात वाजता उठून सात वाजताच निघायचं, म्हणजे बारा वाजता आर आरतीच्या वेळेपर्यंत पोहोचायचं. पण तुम्हाला माहिती आहे की ट्रॅफिक आणि सुट्टीचे दिवस चालू आहे, तर सुट्टीमध्ये जशी मी गेले दर्शनाला तसेच अजून भरपूर भाविक आपले जे भक्त आहेत ते सुद्धा आलेले होते आणि त्यामुळे प्रचंड गर्दी होती, प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी होती. तर इथे मी काय केलं, इथे भरपूर क्लिप्स ॲड करून घेतल्या, म्हणजे मला मागे उभं राहून तुमच्याशी व्हॉइस ओव्हरमध्ये गप्पा मारता येतील, बडबड करता येईल. तर बघा, असं आलं जेव्हा अक्कलकोटचा जेव्हा चिन्ह आलं तेव्हा मनाला इतकं प्रसन्न वाटलं. अक्कलकोटचे जे ते बाण वगैरे दिसायला लागले तर इतकं छान वाटलं की चला आता अक्कलकोट आलंय, आपल्या स्वामींना आपल्याला भेटायचंय. आणि त्या पद्धतीने मध्येच रस्ता पण चुकलो होतो, तर परत युटर्न घेतला, रस्ता घेतला, युटर्न घेतला आणि परत निघालो. कारण स्वामींची इच्छा जे काय आहे ते स्वामींची इच्छा आहे, तर असतं काही ना काही. तर अशा पद्धतीने आम्ही खूप छानपैकी एका दिवसाची ट्रिप, म्हणजे सकाळी जायचं आणि संध्याकाळी घरी परत यायचं, कारण दुसऱ्या दिवशी आमचं भाऊबीज सेलिब्रेशन होतं नंदेकडे, तर त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला येईल ह्या व्हिडिओनंतर, तर तो पण तुम्हाला दाखवेल. तर जसं जसं तुम्हाला सांगते वेशेत आम्ही आलो, अक्कलकोटेच्या वेशेत आलो, असा मनात आनंद यायला लागला. काय कॅप्चर करू काय नाही असं इतकं वेगळं वाटायला लागलं. म्हणलं कसं आहे आपल्या स्वामींचं जे निवासस्थान आहे, इतकं प्रसन्न, इतकं सुंदर, आणि तुम्हाला सांगते इतकं तेजोमय वाटायला लागलं ना की खरंच खूप छान. एक एक गोष्ट कॅप्चर करावीशी वाटली. म्हणजे बघा स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर, तर अशा पद्धतीने आम्ही गेलो. पण पुढे गेल्यावर जेव्हा आमची वेळ आली दर्शनाला जायची, तर तुम्ही बघू शकता जी समोरची जी रांग आहे, म्हणजे पार्किंगचं जे आहे त्याच्या समोरनंच आपल्या स्वामींच्या मठात जाण्यासाठी समाधी मंदिरात किंवा आपल्या स्वामींच्या मंदिरात जाण्यासाठी जो मार्ग आहे तो इतका गर्दीचा होता, इतका गर्दीचा होता. मला कॅप्चर करायच्या होत्या बऱ्याचशा गोष्टी, जिथे स्वामी महाराजांच्या मूर्त्या, त्यांचे फोटो, त्यांच्या पूजेसाठी लागणारे साहित्य, ह्या सगळ्या गोष्टी मला खूप काही काही खूप खूप काही घ्यायचं होतं. पण तुम्हाला सांगते इतकी गर्दी होती की उभं राहायला म्हणजे श्वास घ्यायला सुद्धा जागा नव्हती. आणि तुम्हाला सांगते मला हे जे स्वामींची मूर्ती होती, ही जी वरची मूर्ती होती ही खूप आवडली होती. आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच की स्वामी महाराज पण आपल्या घरी आलेले आहे आणि ते कुठल्या रूपात आलेले आहे, ह्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ नक्कीच बघायला हवा. कारण खूप दिवसानंतर जी माझी अजून एक इच्छा होती की स्वामी महाराज आपल्या घरी यावे, तर मी बऱ्याच ठिकाणी त्यांची मूर्ती घेण्यासाठी म्हणजे प्रयत्न केला बऱ्याच ठिकाणाहून, पण ते यशस्वी झाले नाही. पण तरीसुद्धा आपल्या घरी अक्कलकोटवरनं महाराज आलेले आहे आणि ते कसे दिसतात हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर खूप सुंदर आहे बघा. आणि त्याचबरोबर अजून एक आशीर्वाद असा होता की स्वामी महाराजांच्या समाधी मंदिर, वटवृक्ष मंदिर, सगळ्या त्या दोन्ही जागावरनं आपली मूर्ती जी आहे ती लागून आली होती, ती तिथे स्पर्श होऊन आली होती, त्याचा जास्ती मला आनंद होत होता. तर बघू शकता इतकी प्रचंड गर्दी आणि त्यातल्या त्यात स्वामींनी नंतर दर्शन न द्यायचं असं ठरवलं होतं, पण ते स्वामी आहेत, ते नक्कीच दर्शन दिल्याशिवाय ते जाणार नाही, ते राहणार नाही. त्यामुळे कसं बसं थोडी परीक्षा घेऊन त्यांनी दर्शन दिलं. आणि मग नंतर दर्शन घेतल्यावर आम्ही वटवृक्षाखाली तिथे जिथे हम गया नहीं जिंदा है ज्याचं पाऊ पादुका मंदिर आहे तिथे सुद्धा दर्शन घेतलं. आणि त्यानंतर आम्ही थोडंसं पुढे बसलो. तिथे बसून मी स्वामी स्तवन आणि कालभैरव अष्टकाचा पाठ केला आणि तुमच्यासाठी सुद्धा दर्शनाची थोडीशी झलक दाखवायचा प्रयत्न केला. कारण आपल्या मित आपल्या जे दादा आहे, वहिनी आहे, आपल्या ताई आहे, माझे च लहान मित्र मैत्रिणी आहेत ज्यांना स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी मी ह्या थोड्या झलक घेतल्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा स्वामींच्या दर्शनाचा आस्वाद घेता येईल. आणि अशा पद्धतीने आजूबाजूला ज्या सा स्वामींच्या मूर्ती होत्या, त्यांचे फोटो होते, सगळ्या गोष्टी कॅप्चर करायचं केलं म्हणजे कसं होईल, तुम्हाला सुद्धा दर्शन घेता येईल. आणि दर्शन झाल्यानंतर स्वामी काय प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ देत नाही. माझे मिस्टर म्हणाले सुद्धा की नाही आता खूप गर्दी आहे, अन्नछत्रात सुद्धा अर्ध्या तासा एवढी गर्दी होती. पण मी म्हणलं नाही, स्वामींकडे आलोय तर त्यांचा प्रसाद घेतल्याशिवाय काय आपण जाणार नाही. त्यामुळे तिथे सुद्धा प्रसाद घेतला आणि थोडेसे जरा आजूबाजूचे दृश्य बघितले आणि मग आम्ही निघालो चोळप्पा महाराजांच्या वाड्याकडे, जिथे आहे समाधी मंदिर. आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं समाधी मंदिर जिथे आहे, जिथे त्यांनी जेव्हा ठरवलं समाधी घ्यायची, पण तेव्हा चोळप्पा महाराजांनी त्यांना विनंती केली की त्यांनी त्यांच्या घराच्या तिथे समाधी घ्यावी आणि तिथे समाधी मंदिरात आम्ही गेलो. तिथे तर खूपच छान दर्शन झालं, खूपच सुंदर दर्शन झालं, अ म्हणजे अप्रतिम. आणि त्यानंतर तिथून मग आम्ही चोळप्पा महाराजांचा वाडा बघितला आणि त्यानंतर चावडी बघितली, जिथे स्वामी महाराजांचा सदरा, त्यांची रुद्राक्ष माळ माळ त्यांची त्यांची जी हत्यारं आहेत, त्याचबरोबर ज्या काही त्यांच्या गोष्टी होत्या, त्यांचं त्रिशूळ, सगळ्या गोष्टी आम्ही बघितल्या. आणि मग त्यानंतर निघालो परतावणीला, म्हणजेच परत पुण्याला. हो, झाली होती संध्याकाळ, पण तुम्हाला पहिलाच दृश्य दाखवला कारण मी नंतर शूट केलं नव्हतं, फोन बंद झाला होता. तर अशा पद्धतीने आमचं स्वामींचं दर्शन झालं आणि मग आम्ही परतावणीला निघालो. रात्रीची वेळ होती पण फोन बंद झाला होता, त्यामुळे सकाळचीच क्लिप टाकली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्कीच कळवा. भेटू परत. श्री स्वामी समर्थ.